नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या विषयावरती सुंदर मराठी चारोळ्या. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या विषयावरती प्रेरणादायी सुंदर मराठी चारोळ्या. एक नंबर, हुतात्म्यांच्या रक्ताने झाली भूमी पावन. हुतात्म्यांच्या रक्ताने झाली भूमी पावन. त्याग बलिदानाने मिळाले स्वातंत्र्य धन. त्याग बलिदानाने मिळाले स्वातंत्र्य धन. मराठवाडा संग्रामाचा हा गौरव दिन. मराठवाडा संग्रामाचा हा गौरव दिन. वंदन करूया वीरांना अर्पून नमन. वंदन करूया वीरांना अर्पून नमन. हुतात्म्यांच्या रक्ताने झाली भूमी पावन. त्याग बलिदानाने मिळाले स्वातंत्र्य धन. मराठवाडा संग्रामाचा हा गौरव दिन. वंदन करूया वीरांना अर्पून नमन. दोन नंबर, अन्याय शोषण संपविण्याचा घेतला निर्धार. अन्याय शोषण संपविण्याचा घेतला निर्धार. वीरांच्या बलिदानाने उजळला इतिहास फार. वीरांच्या बलिदानाने उजळला इतिहास फार. मुक्ती संग्राम दिनाचा करा अभिमान. मुक्ती संग्राम दिनाचा करा अभिमान. हीच शौर्यगाथा आपल्या भारताची ओळख महान. हीच शौर्यगाथा आपल्या भारताची ओळख महान. अन्याय शोषण संपविण्याचा घेतला निर्धार. वीरांच्या बलिदानाने उजळला इतिहास फार. मुक्ती संग्राम दिनाचा करा अभिमान. हीच शौर्यगाथा आपल्या भारताची ओळख महान.
तीन नंबर, मराठवाडा भूमीत उगवला स्वातंत्र्याचा सूर्य. मराठवाडा भूमीत उगवला स्वातंत्र्याचा सूर्य. वीरांच्या शौर्याने मिटवला अंधकार पूर्ण. वीरांच्या शौर्याने मिटवला अंधकार पूर्ण. आजही प्रेरणा देतो हा संग्राम दिन. आजही प्रेरणा देतो हा संग्राम दिन. अमर आहे वीरांचा पराक्रम व पवित्र चिन्ह. अमर आहे वीरांचा पराक्रम व पवित्र चिन्ह. मराठवाडा भूमीत उगवला स्वातंत्र्याचा सूर्य. वीरांच्या शौर्याने मिटवला अंधकार पूर्ण. आजही प्रेरणा देतो हा संग्राम दिन. अमर आहे वीरांचा पराक्रम व पवित्र चिन्ह. चार नंबर, हुतात्म्यांच्या जयघोषाने गाजली ही धरती. हुतात्म्यांच्या जयघोषाने गाजली ही धरती. स्वातंत्र्याच्या सुवासाने सुगंधली ही माती. स्वातंत्र्याच्या सुवासाने सुगंधली ही माती. मराठवाडा मुक्तीची आठवण ठेवू सदैव. मराठवाडा मुक्तीची आठवण ठेवू सदैव. शौर्यवीरांना अभिवादन करून वंदूया आज. शौर्यवीरांना अभिवादन करून वंदूया आज. हुतात्म्यांच्या जयघोषाने गाजली ही धरती. स्वातंत्र्याच्या सुवासाने सुगंधली ही माती. मराठवाडा मुक्तीची आठवण स-, ठेवू सदैव. शौर्यवीरांना अभिवादन करून वंदूया आज. पाच नंबर, सतरा सप्टेंबरचा दिवस स्मरणीय. सतरा सप्टेंबरचा दिवस स्मरणीय. वीरांचा पराक्रम झाला अमरत्वीय. वीरांचा पराक्रम झाला अमरत्वीय. स्वातंत्र्याचा वसा केला साकार. स्वातंत्र्याचा वसा केला साकार. मराठवाडा झाला अखेर स्वाभिमानी शंकर. मराठवाडा झाला अखेर स्वाभिमानी शंकर. सतरा सप्टेंबरचा दिवस स्मरणीय. वीरांचा पराक्रम झाला अमरत्वीय. स्वातंत्र्याचा वसा केला साकार. मराठवाडा झाला अखेर स्वाभिमानी शंकर. धन्यवाद.
चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.